एक नवीन सुरुवात आपली कायम वाट पाहत असते. जगण्यात जेव्हा अंधाराची चादर पसरलेली असते, आशा संपलेली वाटते, तेव्हा अनेकदा मनात एक भावना उमटते, आता सगळं संपलं. पण हीच ती वेळ असते जेव्हा नवीन सुरुवात आपली वाट पाहत असते. मानसशास्त्र सांगते की आपल्याला मानसिकदृष्ट्या बळकट ठेवण्यासाठी, आपले जीवन पुन्हा संघटित करण्यासाठी आणि सशक्ततेने पुढे जाण्यासाठी नवीन सुरुवात ही संकल्पना अत्यंत उपयुक्त ठरते. नवीन सुरुवातीचा मानसशास्त्रीय अर्थ काय असतो? नवीन सुरुवात म्हणजे फक्त नवीन काम, नवीन जागा किंवा नवे नातं नव्हे, तर ती एक मनस्थिती असते, ती आपल्या आत सुरू होते. मानसशास्त्रज्ञ डॉक्टर कॅरोल ड्वेक यांच्या मते ग्रोथ माइंडसेट ही संकल्पना म्हणजेच एक नवीन सुरुवात. आपल्याला वाटतं की आपलं आयुष्य निश्चित चौकटीत आहे, पण खरं तर आपण आपल्या विचारात बदल करून नव्याने आयुष्य घडवू शकतो. नंबर 1, बदलाला स्वीकारणे, नव्या सुरुवातीसाठी पहिला टप्पा. मनुष्य स्वाभाविकपणे स्थैर्याच्या शोधात असतो, पण change is the only constant ही तत्वज्ञानाची ओळख आपण लक्षात घेतली तर नव्या सुरुवातीसाठी मन मोकळं होतं. हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या संशोधनात असं दिसून आलंय की जे लोक मानसिक बदल स्वीकारतात आणि त्याला संधी म्हणून पाहतात, त्यांचं मानसिक आरोग्य चांगलं राहतं आणि ते नैराश्यापासून दूर राहतात. एखादी नोकरी गेल्यानंतर अनेक जण तुटतात, पण काही जण ही संधी म्हणून दुसऱ्या क्षेत्रात प्रगती करतात. नंबर 2, जुन्या गोष्टींचा समारोप, क्लोजर मिळवणं. नवीन काही सुरू करायचंय असं ठरवणं म्हणजेच जुन्या गोष्टींपासून पूर्णपणे मुक्त होणं नव्हे. मानसशास्त्र सांगतं की जेव्हा आपण जुन्या गोष्टींचा नीट समारोप करतो, तेव्हा नवीन काही स्वीकारण्यासाठी आपल्या मनाला संधी मिळते. इमोशनल क्लोजर ही संकल्पना सायको ॲनालिसिसमध्ये खूप महत्त्वाची मानली जाते. व्यवहारात काय कराल? एखाद्या तुटलेल्या नात्याच्या संदर्भात त्या नात्याच्या आठवणी लिहून काढणं, त्याच्याशी निगडीत गोष्टी दूर करणं या पद्धती मनशांती देतात. नंबर 3, स्वतःकडे नव्याने पहा, सेल्फ रिइन्व्हेन्शन. नवीन सुरुवात करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे स्वतःची नव्याने ओळख करून घेणं. आयडेंटिटी रिकन्स्ट्रक्शन ही एक मानसशास्त्रीय प्रक्रिया आहे, जिथे व्यक्ती आपली ओळख नव्याने बांधते. एका घटस्फोटानंतर एखादी स्त्री जेव्हा स्वतःमध्ये आत्मविश्वास जागवते, आपले छंद पुन्हा जोपासते, तेव्हा तिचं आयुष्य नव्याने फुलायला लागतं. सेल्फ नॅरेटिव्ह थेरपी ही पद्धत व्यक्तीला आपल्या जीवन कहाणीचा अर्थ नव्याने लावायला शिकवते. नंबर 4, नवीन सवयी, माइंड रिसेट करण्याचा मार्ग. We are what we repeatedly do या ॲरिस्टॉटलच्या उक्तीप्रमाणे आपण नेहमीच मानसिकतेचा बदल सवयींमधूनच घडवू शकतो. सायकोलॉजिकल टिप: नवीन सुरुवात हवी असेल तर आपल्या रोजच्या जीवनशैलीत थोडा बदल करा. उदाहरणार्थ, रोज सकाळी 10 मिनिटं योग करा, दिवसात एक चांगला विचार लिहा, आठवड्यातून एकदा कुठल्या तरी नवीन गोष्टीबद्दल वाचा. संशोधन काय सांगतं? B. J. Fox, Stanford University यांच्या म्हणण्यानुसार सूक्ष्म सवयी, टीनी हॅबिट्स या दीर्घकालीन मानसिक बदलांना आधार देतात.
नंबर 5, चुकांमधून शिकणं. गिल्ट अँड फेल्युअरचा सकारात्मक वापर. आपण मागच्या चुका, अपयश, गोंधळ यांचा विचार करत बसतो आणि नवीन सुरुवात थांबते. परंतु कन्स्ट्रक्टिव्ह गिल्ट ही एक सकारात्मक मानसिक अवस्था असते, जिच्यात व्यक्ती स्वतःला दोष न देता शिकण्याची भूमिका घेतो. उदाहरण, एखादा विद्यार्थी परीक्षेत नापास झाल्यावर जर मी अभ्यास केला नाही हे कबूल करून योग्य पद्धतीने अभ्यास सुरू करतो, तर ही त्याची नवीन सुरुवात असते. CBT, cognitive behavioural therapy, यामध्ये अशा भावनांवर विचार करण्याचे मार्ग शिकवले जातात. नंबर 6, मानसिक आळस झटकणं, ॲक्शन घेणं गरजेचं. काहीतरी नवीन करायचंय असं म्हणणं आणि खरंच काहीतरी करणं यात फरक असतो. नवीन सुरुवात ही केवळ विचारात न राहता कृतीत उतरली पाहिजे. सायको मोटिवेशनल मॉडेल, इच्छाशक्ती अधिक कृती बरोबर मानसिक समाधान. प्रेरणा मिळवण्यासाठी रोज संध्याकाळी 5 मिनिटं आपल्या दिवसभराच्या छोट्या सकारात्मक कृतींचा विचार करा. त्यामुळे मनाला मी काहीतरी बदल घडवलंय असं वाटतं. नंबर 7, सोशल सपोर्ट. नवीन सुरुवातीसाठी खांद्याला खांदा. माणूस सामाजिक प्राणी आहे ही साधी वाक्य असली तरी ती मनस्वास्थ्याच्या संदर्भात 100% खरी आहे. नवीन सुरुवात करण्यासाठी सकारात्मक लोकांचा समूह असणं फार आवश्यक आहे. Studies show, American Psychological Association यांच्या रिपोर्टनुसार समाजाकडून मिळणारा भावनिक आधार नवीन सुरुवातीसाठी एक मजबूत प्लॅटफॉर्म ठरतो. करावं काय? नवे छंद वर्ग, स्वयंसेवी संस्था, मनोविकास गट यात सहभागी व्हा. नंबर 8, आतल्या आवाजाशी मैत्री, माइंडफुलनेस आणि ध्यानधारणा. आपली नवीन सुरुवात अनेकदा आपल्या आत सुरू होते. आपण आपले विचार ऐकतो का, की फक्त बाहेरच्या गोष्टींनी गोंधळून जातो? Mindfulness based cognitive therapy, MBCT, ही पद्धत नव्याने जगायला शिकवते. श्वासावर लक्ष देणं, वर्तमान क्षणात राहणं यामुळे मन शांत होतं आणि नवीनतेसाठी तयार होतं. सोप्या सवयी. दररोज 5 मिनिटं डोळे मिटून बसणं. दिवसातून एकदा स्वतःला विचारणं, माझ्या आत काय सुरू आहे? नंबर 9, आयुष्याचा अर्थ नव्याने शोधणं. पर्पज म्हणजेच नवीन सुरुवात. लोगोथेरपी या मानसशास्त्रीय शाखेनुसार माणसाला मानसिक संतुलन हवं असेल तर त्याला जीवनाचा अर्थ समजणं आवश्यक आहे. ज्या क्षणी एखादी व्यक्ती विचार करते, माझं आयुष्य काय बदल घडवू शकतं, तिथूनच तिच्या नवीन प्रवासाची सुरुवात होते. प्रेरणादायक उदाहरण, व्हिक्टर फ्रँकल, ज्यांनी नाझी छळछावणीतून सुटका केल्यानंतर मॅन सर्च फॉर मिनिंग हे पुस्तक लिहिलं. ते म्हणतात, "Those who have a why to live can bear with almost any how."
नंबर 10, वेळ द्या. Healing takes time. नवीन सुरुवात करायची असली तरी ती एका रात्रीत होत नाही. मानसशास्त्र सांगतं की कोणताही मानसिक बदल घडण्यासाठी किमान 21 ते 66 दिवसांचा काळ लागतो. Adjustment theory. नवीन गोष्टींशी जुळवून घेण्याची प्रक्रिया ही हळूहळू घडते. त्यासाठी संयम, स्थैर्य आणि सातत्य आवश्यक असतं. नंबर 11, नवीन सुरुवात ही पुनर्जन्मासारखी आहे. एका अर्थाने नवीन सुरुवात म्हणजे मानसिक पुनर्जन्मच, जिथे तुम्ही तुमच्या जुन्या दुःख, अपयश, दोष यांना मागे टाकता आणि नव्याने श्वास घेता. तुमच्यासाठी मनात ठेवा. नकारात्मक विचारांना जायला जागा द्या. मी करू शकतो हा विचार मनात बाळगा. आयुष्याशी मैत्री करा, स्पर्धा नको. नंबर 12, एक छोटी गोष्ट, प्रेरणादायी कथा. एक झाड जे कोरडं पडलेलं होतं, त्याच्या फांद्या तुटल्या होत्या. पण एक दिवस पावसाचा थेंब त्याच्यावर पडला. त्या थेंबाने काही दिवसात नवीन पालवी फुटली. झाड पुन्हा फुललं. आपल्याला एखादा असा थेंब, एक नवीन विचार, एक संधी, एक व्यक्ती आपल्याला बदलू शकतो. एक नवीन सुरुवात आपली कायम वाट पाहत असते. ही ओळ केवळ कवितेची ओळ नाही, ही तुमच्या मनाचे दार ठोठावणारी एक हाक आहे. तुमचं आयुष्य कितीही अंधारलेलं असो, एक संधी अजून बाकी असते. तुमचं मन तुमच्यासोबत असतं, त्याला ऐका. विचार बदला, कृती बदला, दिशा बदला आणि तुमची नवीन सुरुवात आजच करा. आपण नक्कीच विचार करू शकता, जर उद्या सर्व काही संपलं तरी मी आज तरी नव्याने का सुरू करू नये? कारण नवीन सुरुवातीला तुमचाच हात लागणं बाकी आहे आणि ती वाट पाहतीये फक्त तुमची. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.